अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघाच गुरुवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, गुरुवारचा दिवस हा सगळ्याच स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. गुरुवारी केलेल्या सेवांनी आपल्या आयुष्यात आपलं जे गुरुबळ आहे ना ते मजबूत होतं. बऱ्याच वेळा आपली खूप इच्छा असते की गुरुवारच्या दिवशी मी दिवसभर सेवा करेन, दिवसभर उपाय करेन, पण वेळेअभावी मग नोकरी असेल, व्यवसाय असेल की ताई आम्हाला नाही जमत, आमची खूप इच्छा असते पण आम्हाला वेळच मिळत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारची एक अशी सेवा सांगणार आहे. ही सेवा सुरू केल्यानंतर तुमच्या आयुष्यात त्याचा असंख्य पटीने लाभ होईल, इच्छित मनोकामना पूर्ण होईल. संपूर्ण गुरुवारमध्ये तुम्ही जेवढ्या सेवा कराल, जेवढा दिवसभर तुम्ही नामस्मरण करणार असाल, त्याचं सगळं फळ तुम्हाला ह्या एका सेवेने प्राप्त होईल. बघा, किती कठीण असणारी तुमची इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होईल, घरातील दारिद्र्य कुठेतरी संपत जाईल, गुरूंचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमचं जे गुरुबळ आहे ते मजबूत होत जाईल. खरं तर ही एक सेवा तुमच्या आयुष्याचं सोनं करेल. याच सेवेने माझ्या आयुष्याचं सोनं झालेलं आहे. जिथून मी ही सेवा सुरू केली, मला खरं सांगते, मी गुरुवारपासून जेव्हा मी ही सेवा सुरू केली ना, या सेवेने माझ्या आयुष्यात एकदाही असं घडलं नाही की मी जे मागितलं आणि ते मला मिळालं नाही. मागण्यासाठी, इच्छा पूर्ण करण्यासाठी फक्त असं काही नाही, पण ही सेवा सुरू केल्यानंतर तुम्हाला त्याचा असंख्य पटीने लाभ होईल, इच्छित मनोकामना तर पूर्ण होईलच, गुरुबळही मजबूत होईल. कितीही मोठं संकट घरावर येणार असेल किंवा कितीही मोठं संकट, किती मोठं वादळ तुमच्या घरात आलेलं असेल ना, या एका उपायाने किंवा या एका संकट सॉरी या एका सेवेने ते सगळे तुमच्या आयुष्यातील दुःख, संकट, विघ्न ही नष्ट होतील. आता कुठला उपाय आहे, कुठली सेवा करायची आहे, हे सगळं पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला गुरुवारच्या दिवशी म्हणजे ही सेवा सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला सांगते, तुम्ही अजून 2-3 गोष्टी करू शकता. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे गुरुवारच्या दिवशी जर तुमच्या आजूबाजूला दत्त मंदिर असेल, स्वामी केंद्र असेल, भगवान श्री विष्णूंचं मंदिर असेल, असं काहीही जर घराच्या आजूबाजूला किंवा गावात सिटीमध्ये तुमच्या असेल तर तुम्हाला तिथे जाऊन सगळ्यात अगोदर पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं दान करायचं आहे.
तुम्ही पिवळी फुलंही दान करू शकतात, पिवळी फळं दान करू शकतात, पिवळ्या रंगाचे वस्त्र दान करू शकतात, तुम्ही पिवळ्या रंगाचे जे पेढे असतात हे पेढे दान करू शकतात. पिवळ्या रंगाची कुठलीही वस्तू तुम्ही दान करू शकता. ठीक आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला पिवळ्या रंगाच्या वस्तूचं दान करायचं आहे आणि त्याच्यानंतर या सेवेची सुरुवात करायची आहे. ही पहिली गोष्ट होती. त्याच्यानंतर जर तुमची आर्थिक परिस्थिती खूप खालावलेली असेल, कितीही काही केलं तरी आर्थिक प्राप्ती होत नसेल, घरात पैसा येत नसेल, घरातील गरिबी कमी होत नसेल, तर गुरुवारपासून, कुठल्याही गुरुवारपासून तुम्हाला एक कमळगट्ट्याची माळ घ्यायची. समजा घरामध्येच कमळगट्ट्याची माळ असेल तर तीच माळ तुम्हाला घ्यायची आहे. या कमळगट्ट्याच्या माळीला, जी आपली कमळगट्ट्याची माळ आहे, ह्या कमळगट्ट्याच्या माळीला अभिषेक घालायचा आहे. याच्यावरती थोडंसं दूध घालायचं आहे, पंचामृत असेल तर ते घालू शकता किंवा फक्त थोडंसं दूध आणि शुद्ध पाणी घालायचं आहे, गंगाजल असेल तर ते घालायचं आहे. आणि ही जी माळ आहे ही शुद्ध अभिषेक करून घ्यायची आहे. एक ताम्हण घ्यायचं आहे, त्या ताम्हणामध्ये ही कमळगट्ट्याची माळ ठेवायची आहे. या प्रत्येक मण्याचं पूजन करायचं आहे. कमळगट्ट्याच्या माळेचं प्रत्येक मण्याचं पूजन करायचं आहे. प्रत्येक मण्याला तुम्हाला हळदीचा एक एक टिपका लावायचा आहे. बघा कसला हळदीचा, प्रत्येक माळीच्या मण्याला हळदीचा एक एक टिपका लावायचा आहे आणि इच्छित मनोकामना व्यक्त करत तुम्हाला कमलात्मक मंत्राचा जप करायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला थोड्या अक्षदा एक फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप हे सगळं ओवाळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ही जी माळ आहे ती हातामध्ये घेऊन ओम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. माळ अगोदर अभिषेक घालून घ्यायची, ती जागृत करायची, म्हणजे त्याला टिपके लावून ती अभिमंत्रित करून घ्यायची कमलात्मक मंत्र म्हणून, आणि त्याच्यानंतर ती माळ जपायची. हा उपाय प्रत्येक गुरुवारीही करू शकतात किंवा फक्त एक गुरुवार करून बघा, याने आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारायला लागेल. बघा, कमळगट्ट्याची माळ जिला माता लक्ष्मीचं आसन म्हणतो, बऱ्याच वेळा आपण माता लक्ष्मीचं पूजन करतो, सेवा करतो, उपासना करतो, सगळं करतो, पण जे आसन आहे ना ते आसन पूजायला किंवा ते जागृत करायला विसरतो. जेव्हा माता लक्ष्मीचं आसन आपल्या घरात जागृत असेल ना तेव्हाच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये जागृत असते. ही दुसरी सेवा सांगितली. आता तिसरी सेवा तुम्हाला सांगते, जी अत्यंत प्रभावी, ज्या सेवेने माझं सोनं केलेलं आहे किंवा माझ्या आयुष्याचं ज्या सेवेने सोनं झालेलं आहे ती सेवा. <clears throat> गुरुवारच्या दिवशी भले तुम्हाला नित्यसेवा करायला वेळ नसेल, ठीक आहे, महाराजांची आरती करायला वेळ नसेल, अभिषेक घालायला वेळ नसेल, काहीच करायला ताई आम्हाला वेळ नाही, त्या प्रत्येकाने किंवा जे खूप सेवा करतात त्यांना ॲड म्हणून काही सेवा करायची आहे, इच्छाप्राप्तीसाठी काही सेवा करायची, खूप मोठं वादळ आहे ते संपवण्यासाठी काहीतरी सेवा करायची आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, श्री स्वामी सारामृत हा ग्रंथ आहे त्याचं एक वेळा पारायण करायचं आहे. किती? एक वेळा एक मांडी. आता एक मांडी म्हणजे कसं, देवघराच्या समोर शुद्ध तुपाचा तेलाचा दिवा लावायचा, बाजूला एक उदबत्ती पेटवायची, त्याच्यानंतर सारामृत ग्रंथ जो आहे तो आपल्या देवघराच्या समोर एका पाटावरती किंवा एखाद्या चौरंगावरती स्वच्छ कापडावरती ठेवून द्यायचा. या ग्रंथाला हळदी कुंकू लावायचं, इच्छित मनोकामना व्यक्त करायची आणि त्याच्यानंतर तुम्हाला या ग्रंथाचं पठण करायचं आहे. बऱ्याच वेळा अशी लोकं करतात की 6 अध्याय वाचतात, उठतात, कोणाला तरी काहीतरी काम आलं म्हणून उठायचं, काहीतरी करायचं, पुन्हा पुढचे 6 अध्याय एका तासाने. तर हा जो तुम्हाला आता उपाय किंवा सेवा सांगतीये यामध्ये तुम्हाला जेव्हा तुम्ही हे पारायण करायला सुरुवात केली, जेव्हा तुम्ही त्या ग्रंथाचं पूजन केलं की तिथून शेवटपर्यंत सगळे अध्याय झाल्याशिवाय अजिबात हलायचं नाही, उठायचं नाही, पाणी प्यायचं नाही, ठसका खोकला काहीही लागू, अजिबात काहीही हालचाल करायची नाही. जसे तुम्ही बसलेले आहात तसेच एका जागी बसून संपूर्ण सारामृत ग्रंथ वाचायचा. जे रोज वाचतात त्यांना फक्त पाऊण तास लागेल किंवा त्याच्यापेक्षाही कमी वेळ लागेल आणि जे कधीतरीच वाचत असतात त्यांना 1 किंवा सव्वा तास लागू शकतो. आता आपण 1 तास एका जागी बसूच शकतो. जर तुम्हाला महत्त्वाची साधना करायची असेल, इच्छित मनोकामना पूर्ण करायची असेल, आयुष्यात काहीतरी तुम्हाला मिळवायचं असेल, गुरूंची कृपा प्राप्त करायची असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला हा 1 तास देणं आवश्यक आहे. कुठल्याही वेळी करा, कुठल्याही वेळेचं बंधन नाही आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही करू शकतात. फक्त जसं तुम्ही बसलेले आहात मांडी घालून तसंच बसायचे, उठायचं नाही, हलायचं नाही, काहीच नाही. संपूर्ण पारायण झाल्यानंतर उठायचं, महाराजांना मुजरा करायचा आणि त्याच्यानंतर मग तुमचं जे काही असेल ते करायचं. असं प्रत्येक गुरुवारी करा, प्रत्येक गुरुवारी करा. या एका सेवेने किंवा या एका उपायाने तुमच्या आयुष्याचं सोनं होईल, जे हवं आहे ते मिळत जाईल, अखंड गुरूंची कृपा प्राप्त होईल. बघा, महाराजांची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे सारामृत ग्रंथाचं पारायण. मी असंख्य लोकांना पर्सनली या गोष्टी सांगितलेल्या आहेत. बऱ्याच लोक सेवा विचारतात आणि तेव्हा मी त्यांना हीच सेवा सांगते आणि त्या प्रत्येक लोकांना किंवा त्या प्रत्येकाला खूप चांगला लाभ झालेला आहे. तर आशा करते की तुम्हीही तुमच्या आयुष्यामध्ये ही सेवा नक्की करा. तुम्ही रोज जरी 3 अध्याय वाचत असाल तरी गुरुवारच्या दिवशी मात्र पूर्ण पारायण करायचं, एक मांडी पारायण करायचं. याने तुम्हाला खूप चांगला लाभ होईल, आयुष्यात खूप बदल घडत जाईल, तुमचे नशीब बदलत जातील आणि अखंड गुरूंची कृपा प्राप्त होईल. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ.